नमस्कार सर्वांना, satyam munde tech या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत, जर तुम्ही mahadbt मार्फत जे आहे ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि त्याचं जे आहे टेस्ट रिपोर्ट वगैरे तुम्ही सर्व काही सबमिट केलेलं आहे, कोटेशन वगैरे सबमिट केलेलं आहे आणि तुम्हाला जे आहे पूर्वसंमती मिळालेली आहे किंवा नाही ती कशा प्रकारे चेक करायची, जर पूर्वसंमती जर मिळालेली असेल तर त्याचं जे लेटर आहे ते तुम्ही कसं डाउनलोड करायचं व त्यामध्ये तुम्ही किती तारखेच्या आतमध्ये जे आहे ते कृषी यंत्र जे आहे ते खरेदी करायचं आहे आणि त्याचं जे GSTचं इनव्हॉइस आहे ते किती तारखेच्या आतमध्ये तुम्हाला अपलोड करायचं आहे, ती सर्व काही पूर्वसंमती लेटरमध्ये असतं. तर ते कशा प्रकारे तुम्ही पाहायचं, डाउनलोड करायचं ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला mahadbt जी वेबसाईट आहे ती ओपन करावी लागणार आहे. तर ह्या वेबसाईटची लिंक जी आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली असं होम पेज ओपन करू शकता. तर असं होम पेज ओपन केल्यानंतर शेतकरी ID प्रविष्ट करा. तुमचा जो इथं फार्मर ID जो आहे तो तुम्ही इथे टाईप करून घ्यायचा आहे. शेतकरी ID टाकल्यानंतर इथं OTP पाठवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती जे आहे एक OTP येणार आहे, तो OTP तुम्हाला इथं प्रविष्ट करून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर OTP तपासा या पर्यायावरती क्लिक करा. होम पेज तुमच्या समोर दिसणार आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही ह्या साईडला जे आहे इथं घटक इतिहास पहा या पर्यायावरती तुम्हाला काय करायचंय, क्लिक करायचंय. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही इथं लागू केलेले घटक, छाननी अंतर्गत अर्ज, निधी वितरण, नाकारलेले, रद्द केलेले अर्ज असं तुम्हाला इथे दिसून जाईल. तर इथं जे छाननी अंतर्गत अर्ज आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचंय. त्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं ओपन होणार आहे आणि ज्यासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे तो तुम्हाला इथं अर्ज दिसणार, अर्ज क्रमांक दिसल, परत घटक तपशील तुम्ही कोणत्या घटकासाठी यंत्रासाठी अर्ज केलेला आहे ते दिसल. आणि इथे आल्यानंतर समोर इथं पाहू शकता तुम्ही पूर्वसंमती पत्र पहा इथे ऑप्शन आलेला आहे आणि इथे जे आहे डाउनलोड नावाचं इथे एक ऑप्शन आलेलं आहे. तर तुम्हाला या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर जे आहे पूर्वसंमती पत्र जे आहे ते अशा प्रकारे दिसून जाणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता तुमचं जे आहे ती पूर्वसंमती जी आहे योजनेचे नाव तुम्हाला इथे दिसून जाईल आणि त्याची संमती जी आहे ती तारीख किती तारखेपर्यंत तुम्हाला जे आहे इनव्हॉइस अपलोड करायचं आहे ते इथं तुम्हाला तारीख सुद्धा दिसून जाणार आहे. तर आपण आज 14 नोव्हेंबर 2025 ला व्हिडिओ बनवतोय, तर 14 डिसेंबर 2025 च्या आतमध्ये जे आहे तुम्हाला खरेदी पावती पोर्टलवर ऑनलाईन सादर करण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो आहे. आणि तुम्ही जे कोटेशन दिलं होतं तर तुम्ही किती हजारापर्यंत खरेदी करू शकता, तर इथे त्याची अमाऊंट सुद्धा तुम्हाला जे आहे ते दिसून जाणार आहे. तर हे जे आहे आणि हे कसं डाउनलोड करायचं तर इथं पाहू शकता हे संमती जी आहे इथं प्रिंट this page नावाचं एक ऑप्शन आलेलं आहे, वरच्या कडेला दिसून जाईल तुम्हाला, त्यावरती क्लिक करायचंय.
त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं असं हे ओपन होईल आणि इथं जे आहे सेव्ह ॲज PDF येऊन जाईल. तर खाली सेव्ह या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर ह्याला नाव देऊन सेव्ह या पर्यायावरती क्लिक करून टाकायचंय. याला नाव द्यायचं आहे तुम्ही आणि सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये हे सेव्ह झालेलं दिसून जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये.